श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं स्वामी कृपाया मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत अश्विन महिन्यात घटामध्ये दे देवीची स्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्र उत्सव होय शारदीय नवरात्र उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो त्यानंतर दसरा साजरा केला जातो दुसरीकडे घटस्थापना प्रतिपदा तिथीच्या दिवशी केली जाते आणि नऊ दिवस अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते अशा प्रकारे आश्विन महिन्यात येणारा शारदीय नवरात्रीचा सण अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो तर नमस्कार मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शारदीय नवरात्र दोन हजार चोवीसबद्दल बद्दल संपूर्ण माहिती देणार आहे त्यामध्ये दे शारदीय नवरात्र कधीपासून सुरू होत आहे घटस्थापनेचा शुभ मुहूर्त महत्त्व कोणत्या दिवशी कोणत्या नवदुर्गेची पूजा केली जाते तसेच देवीला प्रसन्न करण्यासाठी या काळात कोणत्या मंत्राचा जप करावा आणि नवरात्रीच्या या नऊ दिवसात देवीच्या नऊ माळा नऊ रुपये आणि नऊ नैवेद्य कोणते अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होईल यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल तर चार ऑक्टोबर पर्यंत पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री ही तीन ऑक्टोंबरपासून पासून सुरू होईल तर तीन ऑक्टोंबरपासून पासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेची यावर्षी दोन शुभ मुहूर्त आहेत तीन ऑक्टोंबरला कलश स्थापना करण्यासाठी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापासून ते सकाळी सात वाजून बावीस मिनिटापर्यंत असा एक सकाळचा शुभमुहूर्त आहे हा शुभमुहूर्त एक तास सहा मिनिटापर्यंत असेल आणि ज्यांना एवढं सकाळी घटस्थापना करायला जमणार नाही त्यांनी अजून एक अभिजित मुहूर्त आहे हा अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून तीन मिनिटापर्यंत असेल म्हणजेच दुपारी तुम्हाला सत्तेचाळीस मिनिटाचा शुभमहूर्त मिळ मिळेल तर या वेळेमध्ये तू सर्व भाविक भक्त आपल्या घरामध्ये मंडपात मंदिरात सगळीकडे घटस्थापना करू शकतात अनेक ठिकाणी अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते काही जन जणांकडे देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करतात तर काही जणांकडे कलश मांडतात त्याला घटस्थापना असे म्हणतात तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण एकदा का घटस्थापना केली की पूजा मांडली की ती नऊ दिवस हलवत नाहीत या नवरात्रीला देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो देवीची त्रिकाल पूजा केली जाते म्हणजेच दिवसातून तीन वेळा पूजा केली जाते नऊ दिवस फुलांची माळ बांधली जाते तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते अशा प्रकारे नऊ दिवसात देवींची विशेष म्हणून मनोभावे पूजा केली जाते असे केल्याने देवीचा सदैव आपल्यावरती आपल्या कुटुंबावरती कृपा राहते शारदीय नवरात्रीत मादुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली केल्याने साधकाला सुख समृद्धी धनधान्य प्राप्त होते तसेच जीवनातील सर्व संकटे दूर होतात त्याचबरोबर या नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही देवीच्या मंत्राचा जप देखील करू शकता असे केल्याने देवी आपल्यावरती प्रसन्न होईल व आशीर्वादही देईल तर कोणत्याही प्रकारचे अवघड मोठे मंत्र तंत्र न म्हणता अतिशय साधे सोपे मंत्र म्हणूनसुद्धा तुम्ही देवीला प्रसन्न करू शकता तर त्यातील पहिला मंत्र म्हणजेच सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वात साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र आपल्याला सर्वांना माहीत आहे अतिशय साधा आणि सोपा हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता किंवा मग या देवी शक्ति शक्तीपेन संस्थिता नमस्ते नमस्त नम, नमो नमो नम हा मंत्र पण तुम्ही शकता तर न, न, दोन्ही मंत्र अतिशय साधे सोपे आहेत त्यामुळे पूजेच्या दरम्यान या मंत्राचा जप केल्याने देवी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल आणि आपल्याला आशीर्वादही देईल तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते देवी दुर्गेने पार्वतीचं स्वरूप घेतले हिमालयात जन्म घेतला होता यामुळे देवीचं नाव शैलपुत्री पडले होते तर या दिवशी देवीला शुद्ध तुपातील पदार्थाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि पहिली माळ शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची असेल नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते आयुष्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते असे मानले जाते देवी ब्रह्मचारिणी देवीची अविवाहित रूप आहे या देवीच्या पूजेनंतर साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घ आयुष्य लाभते या दिवशी अनंत मोगरा चमेली किंवा तग यासारख्या पांढऱ्या फुलांची माळा असे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते तर देवीला गायच्या तुपाचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे शिवाय दुधापासून बनवलेले पदार्थही आपण अर्पण करू शकता यामुळे आपल्याला आयुष्यातील दुःख दूर होतात तर या दिवशी निळी फुले गोकुर्णीच्या किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ असतील तर नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे रूप देवी, देवी। कुशमांड कुशमांडाची पूजा केली जाते कुशमांडाची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात असे मानले जाते की कुशमांडाला सिद्धीची देवी असंही म्हटले जाते या देवीला माल मालपुला प्रिय आहे त्या तिला स्वादिष्ट अशा मालपोहाचा नैवेद्य दाखवला जातो तर त्यानंतर ते गरजू व्यक्तीला किंवा लहान मुलांना खायला द्यावे यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात या दिवशी केशरी अथवा भगवी फुल्या बोली तेरडा अशोक यांची माळ असेल त्यानंतर नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंद मातेची पूजा केली जाते ही देवी भगवान कार्तिकेयची माता आहे दुर्गा देवीच्या स्वरूपाने आनंद समृद्धी आणि मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते देवी स्कंद मातेला केळ्याचा नैवेद्य दाखवल्याने शारीरिक आरोग्य नेहमीच चांगले राहते तर या दिवशी माळबेल किंवा कुंकुवाची वाहतात त्यानंतर नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते देवी कात्यायनी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार आहे आणि तलवार दिसते देवी कात्यायनीची पूजा केल्याने समस्या आणि भीती दूर होते आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि या देवी या देवीला त्यामुळे दिवशी मधाचा नैवेद्य आपण अर्पण करावा या दिवशी कर्दळीच्या फुलाची माळ अर्पण केली जाते त्यानंतर नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते या देवीची के पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात पूजेनंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला आणि अकाली येणारे संकटे दूर होतात रोगराईपासून मुक्ती मिळते आणि कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होतं त्यामुळे या दिवशी आपल्याला गुळ किंवा गुळापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि या सातवी दिवशी आपल्याला झेंडू किंवा नारंगी रंगाची फुलांची माळा अर्पण करायची आहे त्यानंतर नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा करायची आहे या पूजनाने आयुष्यातील सर्व दुःख दरेद्रे दूर होतील देवी महागौरी व्यक्तीच्या आयुष्यात धन आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देते असे मानतात या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर तिला नारळ अर्पण करावा या दिवशी नारळ किंवा नारळापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा या आठव्या दिवशी तांबडी फुले कम जसवंद कनेर किंवा गुलाबाच्या फुलाची माळा अर्पण करावी त्यानंतर नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते ही देवी कमळावर बसलेली असते सिद्धिदात्रीचे पूजा केल्याने आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होते या दिवशी देवीला हलवा पुरी आणि खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो तर या देवीला घरात बनवलेले अन्नपदार्थ अत्यंत प्रिय असतात ते अर्पण केल्यास घरात सदैव सुख शांतीचं वातावरण नांदत असतं आणि या दिवशी नववी माळ म्हणून कुमकुम अर्चन करतात अशी ही देवीची नऊ रूपे आहेत शारदीय नवरात्रीचं धार्मिक महत्त्व सांगायचं झालं तर पौराणिक कथेनुसार शारदीय नवरात्रीत नंतरच भगवान रामाने रावणावर विजय मिळवला आणि रावणाचा वध केला म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी रावणाचे दहन केले जाते तसेच अश्विन महिन्यात देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करून त्याच्याशी नऊ दिवस युद्ध केले त्यानंतर दहाव्या दिवशी राक्षसाचा वध झाला म्हणून नऊ दिवस देवी दुर्गा शक्तीच्या रूपात पूजली जाते आणि दहाव्या दिवशी विजयादशमी किंवा दसरा हा सण साजरा केला जातो नवरात्रीत नऊ नौ दिवस अनेक जणांचा उपवासही असतो अनेक ठिकाणी नवरात्रीचा सण खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो काही ठिकाणी देवीच्या मूर्तीची स्थापना करतात गरबा रामलीलाचे आयोजन केले जाते नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते आणि काहीजण नवव्या दिवशी घट उठवतात तर काही जण दसऱ्याला घट उठवतात तर असा हा नवरात्रीचा नऊ नौ दिवसाचा सण अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचे नऊ दिवसाबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आवडला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद